मराठी हिंदी सिनेमा क्षेत्रातील नावाजलेले लोकप्रिय अभिनेते, नाम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष नाना पाटेकर यांचे दिंडोरी तालुक्यात वनारे नगरीत स्वागत करण्यात आलं. नरहरी झिरवाळ फाउंडेशनतर्फे कृषीभूषण पुरस्कार प्राप्त व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या भूमिपुत्रांचा यावेळी सन्मान करण्यात आला. कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाने नुकतेच दिंडोरी तालुक्यातील मोहाडी या गावातील द्राक्ष बागायतदार तसेच द्राक्ष तज्ज्ञ सुरेश मामा कळमकर यांना महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण पुरस्कार जाहीर केला आहे. यावेळी सुरेश मामा कळमकर यांना अभिनेते तथा नाम फाउंडेशनचे संस्थापक नाना पाटेकर तसेच विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी सुरेश मामा कळमकर यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
दिंडोरी असं आमच्या दिंडोरीच्या बद्दल वर्णन केलं जातं आणि आज आपण या भूमीमध्ये आलेला आहात कादवाच्या.
आज मला जो शासनाने कृषीभूषण पुरस्कार दिला त्याबद्दल मला नाना पाटेकर साहेब आणि झिरवाळ साहेब यांनी जो सन्मान केला माझा, त्याबद्दल निश्चितच मला त्यांचे आभार मानावे लागतील. आणि मला त्यांनी गालात पण सांगितलं की सुरेश, तू असंच काम करत राहा शेतकऱ्यांसाठी, नवनवीन उद्योग काय करता येईल ते करत राहा आणि निश्चितच त्याच्यातून तुम्हाला लोक पण पाठीवर हात ठेवतील आणि जी शाबासकीची थाप तुम्हाला आज जी मारली आहे ती निश्चितच तुझ्या कामाला येईल. मी माझ्या शेतातील ज्या नवीन व्हरायटी मी डेव्हलप केलेल्या आहे, रेड ग्लोब का असेल, क्रिम्सन असेल, तर या त्यांना माझ्या शेतामध्ये ज्या डेव्हलप केल्या, ज्याच्या मी प्रॅक्टिसेस पुऱ्या केल्या, त्या अशा 3 व्हरायटी होत्या. रेड ग्लोब असेल, क्रिम्सन असेल, फॅन्टसी असेल, या मी त्यांना भेट दिल्या आणि त्यांनी माझ्या पाठीवर हीच थाप मारली की असंच नवीन काम तू करत राहा आणि शेतकऱ्यांना देत चाल, निश्चितच तुला तुझी भरभराट तुझी पण होईल आणि शेतकऱ्यांची पण होईल.
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.